नागरिकांना शासनाद्वारे वाटप करण्यात येणाऱ्या रेशनसाठी रेल्वेद्वारे वार्शिम येथे आलेला हजारो क्विंटल गहू पावसात भिजल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे धान्य गोदामात गहू सुरक्षित पोहोचवण्याची जबाबदारी कंटाटदारांची असताना रेल्वे ट्रॅकच्या बाजूला उघड्यावर बेफिकरीने गहू ठेवण्यात आला आणि मुसळधार पावसामुळे शेकडो टन गहू खराब झाला या निष्काळजीपणामुळे जनतेच्या हक्काचं चा धान्य मातीमोल झालो असून याची नुकसान भरपाई कोण करणार असा प्रश्न निर्माण झाला आहे आता संबंधित कंटाळदार तसेच जबाबदार अधिकाऱ्यांवर प्रशासन कोणती कारवाई करणार हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे मी अतुल देशमुख जिल्हा पुरवठा कार्यालयाच्या वतीने डब्ल्यू एस गोडाऊन वाशिम येथे उचल प्रतिनिधी म्हणून काम पाहतो आणि डब्ल्यू एस गोडाऊन वाशिम येथून वाशिम तालुक्यात वाशिम जिल्ह्यातील साई तालुक्याच्या धान्य गोडाऊनला आपण माल पाठवण्याची कारवाई करत असतो बरं तर मला सांगा हा जो माल आला आता हा माल इथून कुठे जाईल आणि रेशन दुकानापर्यंत कधीपर्यंत पोहोचल हा सर माल डब्ल्यू एस जे मालक आहेत व्यवस्थापक त्यांची ही जबाबदारी आहे इथून हा माल पीडब्ल्यू एस गोडाऊन पर्यंत पोहोचवण्याची आणि डब्ल्यू एस गोडाऊन मधून आपण हा माल उचलतो आणि तो दररोज नियंत्रणाप्रमाणे सर्व धान्य गोडाऊनला आपल्या तालुक्यातल्या पाठवतो हा माल झालेला पूर्ण पाण्यामध्ये भिजलेला आहे नेमकं काय सर पावसामुळे माल भिजलेला असेल किंवा हा माल जर असा ओला प्रमाणात ओला झाला असेल परंतु आपण जेव्हा तालुक्याला माल वाटप करतो तेव्हा ओला असला माल किंवा खराब झालेला माल आपण त्यांच्याकडून स्वीकारत नाही पण नेमकं आता हे याच्यामध्ये जबाबदार कोण असेल माल उलवण्यामध्ये काय वाटेल नाही सर त्याविषयी मी नाही सांगू शकत कारण ही जबाबदारी आमच्या कार्याची नाहीच आहे आपण पीडब्ल्यू गोडाऊनचे जे अधिकारी असतील त्यांच्यासोबत संपर्क करून याविषयी माहिती प्राप्त करून घ्यावी